भरपूर डान्स केला आणि आता बघा मार्केटचा गणपती बाप्पा आपला मच्छी मार्केटचा आणि सर्वांनी मावरा आणलाय बघा. नमस्कार मंडळी, प्रणित Koli पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran करंजेकरवरती. तर आलोय आज Uran चार फाट्याच्या Fish मार्केटला, जिथे आपल्या सर्व कोळणी आहेत त्या आज काहीतरी पारंपरिक गाण्यावरती गणपती भोवती गोल असा Koli traditional dance करणार आहे. तुम्ही आपल्या Uran मध्ये येत आहे तर Uran चार फाट्यालाच हा Fish मार्केट आहे, नवीनच झाला आहे. गेल्या वर्षी आपल्या महाराष्ट्राचे लाडके CM Devendra Fadnavis साहेब आले होते आणि त्यांनीच इथे उद्घाटन केलं होतं या Fish मार्केटचा. मी गेल्या 5-6 वर्षापासून बघते इथे गणपती मांडला जातो, पण भरपूर सारे आपल्या कोळणी ताई आहेत, त्यांना आपण जाऊन विचारूया की आज नक्की काय बघायला मिळणार आहे आणि काय करणार आहेत ते. या बघा किती जणी आहेत. बोला गणपती बाप्पा मोरया. सगळ्या जणी या मार्केटमध्ये असतात विकायला. हा, सर्वजणी मासली विकायला असतात. आणि तुम्हीच मांडला ना गणपती? कितवी लास्टचा वर्ष की मागच्या किती वर्षापासून मांडता?
3 वर्ष झाली आता, 3 वर्ष.
3 वर्षापासून. हा तिसरा वर्ष म्हणजे काय नवस बिवस मांडलेला हो काय?
असंच म्हणजे मजा म्हणून. Koli आहे, Koli.
हा, सगळ्या Koli बहिणींनी म्हणजे मजा म्हणून मांडला होता. आणि आता सर्व आरती पूजा तर करणारच आणि सोबत फेरींच्या गाण्यावरती पण डान्स करणार. या बघा मस्त सजून नटून आल्यात आपल्या Koli, हो Koli पारंपरिक लुक, हा Koli traditional look करून आल्यात. आणि गणपती बाप्पा बघा Koli लुकमध्ये माशावरती बसलेला Fish मार्केटचा गणपती बाप्पा आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. कसला मावर, कंचे मावरावर बसलाय? काय माशाचं नाव काय? गोल. गोल माशावर गोलीवर बसलेला आहे बघा गणपती बाप्पा, मस्त एकदम. हा हे बघा कोळ्यांचा आहे म्हणजे घोल माशावर बसणार. हा सुरका टोपी कोट्या वगैरे घालून, Koli टोपी वगैरे घालून गणपती बाप्पा Koli मामा दिसतोय बघा. हो ताई, काय नाव काय तुमचं?
सुगंधा.
हो, काय करणार आवाज?
आज आम्ही एक म्हणजे आज गणपती आहे आमचा, 3 वर्ष झाली, आम्ही फुल हाऊस मजा करणार आहोत.
हा हो, म्हणजे काय Koli गाण्यावर डान्स करशील काय?
हो, Koli गाण्यावर करणार.
हा, गाणी वगैरे बोलशील करशील ना?
हो हो, गाणी पण बोलणार आहोत.
हो. आहे, तुझं नाव काय?
माझं नाव आनंदी.
आनंदी. हा, तुमच्याच सारे नावासारख्याच सगळे आनंदी दिसतात बघा आज. हो, काय करणार मग आज तुम्ही? गाणं घेशील ना?
हो घेन.
हा, काय मावरा ऐकतोस तू इथं?
हो. मी सगळं ऐकते, कोलबी, बोंबील, शेंगट काय पण.
हा हा, मग आता भाव कमी करशील का वाढवशील? <laughs> हा, हे बघा आणखी मस्त सजून आल्यात बघा. करणार ना, लाजणार नाही ना कोण? हा, मस्त डान्स करा. हो, Koli आपल्या पारंपरिक गाण्यावरती डान्स करतील बघा. आणि इकडे सोमनाथ बुवा पण आलेत बघा. नमस्कार. सोमनाथ बुवा आले म्हणजे गाण्यांची एकदम धमाल होणार आहे.
पाटारे हॉलला होतो नागावमध्ये, तिथं एक बड्डे शो होता, मीच ऑर्गनायझर होतो, निर्माता. तो संपवला, तिथं दुसरी टीम लावली आणि इकडं आगरी कोळ्यांचा आता गणपती आहे बोलला तर आपल्याला थोडंसं रिलेशन पण ठेवता आले पाहिजे ना, त्याच्यासाठी इथं वेळात वेळ काढून आलो.
आणि ते आई, आई बरे आहो ना? हो, काय तुम्ही नाही नाचाव? नाशिव नाही? हा, तू नाशिव नाही? हा, सगळ्या जणी नाचतील बघा. आणि इथे आमची राधा आई पण आहे. बरी आहेस?
टीव्हीला बघताय मी, दाती दाखवतोय.
हो, मग आज नाच, मग तू दिसशील. चालेल चालेल. पहिला जुना मार्केट होता तो हेटो होता नाही, प्रत्येकाला गालं दिलं ना काय एक एक. मग आता गाल्यांना मिळवला तुम्ही टेबलाशी. हे बघा टेबल लावलेत मध्ये आणि आता गोल गोल फेऱ्यांची डान्स करणार.
ए धरी नरे संकष्टी माया माझ्यावर तुझी किती कैशाची तुला आवर कैशाची शेमीच्या पानाची काय दुर्व्याच्या कारीची आवर कैशाची तुला आवर कैशाची तवाचे एकवीर आई एवढा उशीर का केलास? सतवाचे एकवीर आई एवढा उशीर का केला? आई कारल्याला भक्त जन आले दर्शनाला. हे आई माझी आली कारल्या गावाला गो, आई माझी आली कारल्या गावाला.
आनंदी आईनी मस्त गाणी घेतली गणपती बाप्पाची.
आमचा बुवा आहे तो आता वय बुवा आहे आमचा, कुठं गेले तरी
हा, बुवा आहे का ह्यो? हा, आनंदी बुवानी मस्त गाणी घेतली, आवडली ना सर्वांना?
आनंदी बुवा.
हा, आता कोण घेणार? तुम्ही घेणार?
आता नाही या भैया येणार.
या घेतात काय?
हा.
हा, तनिषा आली आणि गाणी घेणार आहेत आता. कोंढरी पाड्यामध्ये गौर बसते तेव्हा गाणी घेत असते. आज पण एक काहीतरी कोणता गाणं घेणार?
गणपतीचा.
गणपतीचा. गणपती बाप्पा मोरया.
न्यायाला बंधू येईल माहेरी न्यायाला गौरी.
गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपती गाडी घुंगराची येईल न्यायाला, गाडी घुंगराची येईल न्याया, गौरी गणपतीच्या सणाला. तो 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 इवान गो उडताय आकाशान गो, तो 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 इवान गो उडताय इवान गो आकाशान, आई माझी वानान उडताय इवान गो आकाशान, आई माझी वानान गो, तो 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 इवान गो उडताय आकाशान उड.
Ganpati Bappa Mangalmurti, Shiv पार्वतीच्या बाला देवा गजानना, शिव पार्वतीच्या बाला देवा गजानना, जास्वंदीच्या फुलांच्या माला वाहीन तुला, जास्वंदीच्या फुलांच्या माला वाहीन तुला.
Morya Morya.
लाल लाल फुलांच्या फुलमाला शोभतील देवाचे गळ्याला, हिऱ्या मोत्याच बाशिंग देवा आणीन तुला, हिऱ्या मोत्याच बाशिंग देवा आणीन तुला, देवा आणीन तुला. जास्वंदीच्या फुलांच्या माला.
काय नाव तुझा?
सिद्धिका Koli.
सिद्धिका Koli. कोणता गाणं घेणार?
मुंब्रा देवीचा गाणी घेते.
हा, मुंब्रा देवीचा गाणी घेणार आहे. शिवनाय मुंब्रा देवीच्या गाणीवर. हा, मुंब्रा देवीचा होऊन जाऊ दे.
एक घेऊ. मुंबराई माते की.
जय.
माझे स्वप्नानी येतय गो, माझे स्वप्नानी येतय गो, माझे स्वप्नानी येतय मुंब्राची मुंब्रा देवी गो.
सुगंधताई इथं बघा. हो, काय नेसलाय तुम्ही? काष्टा ने?
काष्टा काष्टा.
हा, हे बघा, ही गोल साडी आणि ही काष्टा. आणि कंटीमध्ये काय आहे तुमच्या?
कारण ती मोर आहे, मोर, हार्ट हार्ट.
मोर मोर. मस्त एकदम Koli प्रॉपर traditional look करून आलेत बघा.
वाटला रस्ता दोन र दादा, वाटला रस्ता दोन र, बंधवाचा बंधवाचा आलाय फोन, राजा यो सन आयलाय गो नारली पुनवाचा, दर्या देवाला वाहू नारल सोन्याचा, माझे दर्या देवाला वाहू नारल सोन्याचा, माझे दर्या देवाला वाहू नारल सोन्याचा, माझे दर्या देवाला वाहू नारल सोन्याचा. देवा दर्याचा आमचा वाली, आमची धनान भरतय झोली, देव दर्याचा देव दर्याचा आमचा वाली, आमची धनान भरतय झोली, विसरू कैसा देव योईसा पहिलच मानाचा.
खंदेरीचे माझे येताल देवा, कोल्यांचे माझे येताल देवा, खंदेरीचे माझे येताल देवा, कोल्यांचे माझे देवा हो देवा, देवा माझ्या देवा, अशी देवान केली कला, किल्ला शुभान बांधी आला, चार बाजूला पाणी निला, काय सांगू देवाची लीला.
हा बुवा, वा, आनंदी बुवाच गाणं घेते, तुम्ही घ्या. दमल्या वाटतं. ह्या बघा दमल्यात सगळे जणी. मावरा ऐकायला मजा येते का नाचाला?
ऐकायला मजा येते, नाचायला नाही ती ना.
नाही.
आता मावरा ऐकायला सांग तरी आता बसतील.
हो हो, मावरा ऐकायला मजा येते का नाचाला? नाचाला. हे बघ ना, मावरा ऐकायला आणि नाचाला. ह्या बघा, शेवटला येते ना आपला गणपती 21 दिवसाला.
21 दिवसाचा नंतर
हा, 21 दिवसा
आमचा चौथीचा गेल्यावर नंतर यो गणपती येतो.
म्हणजे चौथीचा गेल्यावर गणपती येते ना?
आमच्या घरात चौथीचा असते ना, म्हणून इथं कोण नाही याचा, मगून यो नंतर.
हा, नंतर म्हणजे 21 दिवसाला विसर्जन होते तो होते ना? हा, तेव्हा गणपती बाप्पा येते बघा. आणि शेवटचा वर्ष आहे आणि धमाल करताना दिसतात. भरपूर डान्स केला आणि आता बघा मार्केटचा गणपती बाप्पा आपला मच्छी मार्केटचा, आणि सर्वांनी मावरा आणलाय बघा. काय नाव तुझा?
भावना कोण?
भावनाताई. यात काय मच्छी आणली हो?
पापलेट आणले.
पापलेट. आहे, तुम्ही काय आणलास? सुकी सुकी मावरा आणलास उरणला.
मच्छी घेऊन आले.
हा, आहे, तुझं नाव काय?
पार्वती.
काय आणलास?
सर पापलेट आणलाय.
हा, पापलेट. बुवा बुवा, आनंदी बुवा.
वा, सुरमई आणले विने आपल्या गोदींची.
सुरमय. बापरे, बारकुशी सुरमई. हे काय कुप्पा? हा, काय आहे करली नाही हलवेवाली. हो, हलवा मावरा. बापरे, चिंबोरी आणलीस काय?
चिंबोरी आणून बारांशी मुलेखंडचे.
चिंबोरी. तुम्ही काय आणला?
पापलेट आणलंय.
पापलेट. तुला मावरा मिळला नाही वाटतं? गोदीन मावरा नाही मिळला बघा. काय आणलास? कुप्पा.
आणलाय.
कुप्पा सुरमईवाली. बापरे, मावशी मावरा नाही मिळला.
मावऱ्याला चाललोय मग आता चाले करंजाला, चाललोय मावऱ्याला.
चालेल कंशी काय कशी करंजशी. हा, काय आणलास? हलवा. हे काय?
आम्ही पोपट.
पोपट. काय
बोंबील, कोलबी, सुरमई, पापलेट अशी रोज मच्छी जेटीवर जाते, जेटीवर रोज आणायला.
काय आहे सगळा मावरा.
आणि या चार फाट्यावरच्या मच्छी मार्केटमध्ये रोज बसतोय. तुझी आज की ताजा खबर सांग.
हलवा हलवा
आमचा शिंगाला.
शिंगाला. काय आणलास? पापलेट.
चप्पल मासा,
चप्पल चप्पल. आहे काय पुऱ्या घेऊन आलीस?
जेव्हा हाय तर पुऱ्या वाटतंय मी.
पाकट मासा,
पाकाट पाकाट. हा, पापलेटवाली. हा, तुम्ही काय आणलं? सुरमई. तुम्ही काय अंडेवाली?
पाणी भरायला चालू कृष्णाला बघायला.
अरे बाला घेऊन, कृष्णा घेऊन आली.
आम्ही बाला घेऊन. आम्ही परणी.
हा, हे काय? चला आता नाचा हा सगळी. वा.
चप्पल मासा, चप्पल.
Ganpati Bappa, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, आनंदी बुवा की जय.